सध्या विचार केला तर एम पी एस सीची तयारी करणाऱ्या प्रत्येक विद्यार्थ्याच्या मनामध्ये असणारी भावना ही आहे की आमचा संघर्ष तुम्हाला समजणार नाही. तुम्हाला काय माहिती की आम्ही कुठल्या सिच्युएशनमधून जातो आहे. एक्झाम पोस्टपोन होणं असेल, जाहिरात न येणं असेल, कधी एक्झाम होईल याच्याबद्दल काहीही माहिती नाही आहे. या सगळ्यामध्ये घरच्यांचं टेन्शन, आजूबाजूचे जे लोक असतात, भावकी, रिलेटिव्ज यांचं टेन्शन, शिवाय आपलं वय वाढत जातं आहे, या सगळ्या गोष्टी. आणि ही परीक्षा म्हणजे फक्त आणि फक्त आता आपल्या स्वप्नासाठीची परीक्षा न राहता आपल्या संयमाची परीक्षा बनत चालली आहे की हे सगळं दुःख तुम्हाला समजणार नाही, असं बरेच विद्यार्थी जे आहेत ते सहज बोलून जातात. अर्थात तुमचा स्ट्रगल कमी नाही आहे, त्या स्ट्रगलला मी कमी म्हणत नाही आहे, पण हां, कुठे ना कुठेतरी आपण स्वतःला ओळखण्यात, या परिस्थितीला हाताळण्यामध्ये कमी पडतो आहे, हे आपण मान्य करणं गरजेचं आहे. आज मी तुमच्यासोबत एका अशा व्यक्तीची स्टोरी शेअर करणार आहे जी की रिअल आहे आणि ती स्टोरी ऐकल्यानंतर कदाचित तुम्हाला तुमचा संघर्ष हा तितका मोठा वाटणार नाही जितका आत्ता तुम्हाला तो मोठा वाटतोय, किंवा तो तुम्हाला तितका त्रासदायक वाटणार नाही जितका तो तुम्हाला सध्या त्रासदायक वाटत आहे. हॅलो वॉरियर्स, मी सुप्रिया आणि तुम्ही पाहत आहात वॉरियर ऑफिसर एज्युकेशनल प्लॅटफॉर्म, फक्त लढण्याची नव्हे जिंकण्याची तयारी. तर आजची जी गोष्ट आहे ती आहे कॅरोलो टॅक्सस नावाच्या एका माणसाची. कदाचित माझा त्या उच्चार जो आहे तो चुकत असेल, मी त्यांचं नाव घेताना मे बी थोडंसं चुकीचं घेत असेल, बट यांच्याबद्दल जे काही मी सांगणार आहे ते ऐकल्यानंतर तुम्हाला कळेल की आपण कुठे आहोत आणि आपण कुठल्या गोष्टीवरती रडत बसतोय. एक आर्मीमध्ये असणारा, हंगेरियन आर्मीमध्ये असणारा व्यक्ती जो पिस्टल शूटिंगमध्ये ज्याला आपल्या उजव्या हाताला जगातला बेस्ट हँड बनवायचं होतं आणि त्याने तशी तयारी पण सुरू केलेली होती. एकोणीसशे अडोतीसमध्ये हंगेरीमध्ये झालेली नॅशनल चॅम्पियनशिप स्पर्धा त्यांनी जिंकली आणि मग हंगेरीतल्या प्रत्येक नागरिकाला वाटायला लागलं की एकोणीसशे चाळीसला होणाऱ्या ऑलिम्पिक स्पर्धेमध्ये पिस्टल शूटिंगमध्ये हंड्रेड पर्सेंट आपल्याला गोल्ड मेडल मिळणार. पण त्याच्यानंतर एकोणीसशे अडोतीसमध्ये ज्यावेळेला आर्मीमध्ये एक ट्रेनिंग सुरू असताना या कॅरोलीच्या हातामध्ये एक ग्रेनेड फुटला आणि त्याच्यानंतर त्याचा उजवा हात कायमस्वरूपी निकामी झाला. अर्थातच सगळे देशवासीय ज्या आशेवरती बसलेले होते त्यांच्या आशेवरती पाणी फिरलं. पण एकोणीसशे एकोणचाळीसला एक चमत्कार झाला. एकोणीसशे एकोणचाळीसला हंगेरीमध्ये राष्ट्रीय स्पर्धा भरलेल्या होत्या, राष्ट्रीय चॅम्पियनशिप स्पर्धा होती आणि त्या स्पर्धेमध्ये हे कॅरोली जे आहेत ना ते पोहोचले. अर्थात तिथे असणाऱ्या खेळाडूंना ही फार आनंदाची गोष्ट वाटली की आपला एक हात गमावल्यानंतरसुद्धा हा पिस्टल शूटिंग करणारा एक खेळाडू आपल्याला सपोर्ट करण्यासाठी इथे आला. पण ॲक्च्युली त्या स्पर्धेमध्ये करोली हे कोणालाही सपोर्ट करण्यासाठी गेले नव्हते, तर ते त्या स्पर्धेत भाग घेण्यासाठी गेले होते. एका वर्षाच्या कालावधीमध्ये त्यांनी आपला उजवा हात गमावल्यानंतर सुद्धा ज्या हाताने त्यांना लिहिता येत नाही, जेवता येत नाही, त्या हाताने पुन्हा एकदा पिस्टल शूटिंगचा सराव सुरू केला होता आणि तो सराव करूनच ते एकोणीसशे एकोणचाळीसच्या स्पर्धेमध्ये उतरले होते. आणि फक्त उतरलेच नाही तर ती स्पर्धा त्यांनी जिंकलीसुद्धा. आता हंगेरीवासियांना पुन्हा एकदा आशा लागली की शंभर टक्के पुढच्या वर्षीच्या ऑलिम्पिकमध्ये आपण गोल्ड मेडल शंभर टक्के घेऊन येऊ. पण दुर्दैव असं की दुसऱ्या महायुद्धामुळे ज्या काही ऑलिम्पिकच्या स्पर्धा होत्या त्याच रद्द झाल्या. आता या ऑलिम्पिकच्या स्पर्धा सरळ एकोणीसशे चव्वेचाळीसला होणार होत्या. अर्थात प्रत्येकाला माहिती होतं, जरी कॅरोलीने त्याच्या डाव्या हाताने प्रॅक्टिस सुरू केली असेल तरीसुद्धा त्याचं वय वाढत चाललं आहे आणि वाढत्या वयासोबत स्पर्धेत टिकून राहणं हे कठीण आहे. पण तरीसुद्धा एकोणीसशे चव्वेचाळीसला करोलीने ऑलिम्पिकमध्ये उतरायचं ठरवलं आणि त्याचं दुर्दैव म्हणजे एकोणीसशे चव्वेचाळीसच्या ऑलिम्पिक स्पर्धासुद्धा रद्द झाल्या. आता मात्र हंगेरीवासियांना पक्का माहिती झालं की आपण पिस्टल शूटिंगमध्ये कुठल्याही प्रकारचं मेडल मिळवू शकत नाही, कारण आपला एकमेव खेळाडू हा अर्थात त्याचं वय वाढलं आहे, त्याचा एक हात त्याने गमावलेला आहे आणि स्पर्धा जवळपास आठ वर्ष झालेली नाही आहे. आता पुढे आणखी चार वर्षांची वाट पाहावी लागणार आहे आणि याचं वय वाढल्यानंतर पुन्हा स्पर्धेमध्ये टिकणं हे करोलीसाठी अवघड असू शकतं. मात्र करोलीने हिंमत सोडली नाही, त्याने त्याचा सराव बंद केला नाही. एकोणीसशे अठ्ठेचाळीसच्या ऑलिम्पिक स्पर्धेमध्ये करोलीने भाग घेतला आणि फक्त भागच नाही घेतला तर ऑलिम्पिकमध्ये त्याने सुवर्ण पदक जिंकून दाखवलं. म्हणजे एखादा व्यक्ती आपला तो हात, ज्या हाताने आपण आत्तापर्यंत प्रॅक्टिस केली, ज्या हाताला आपल्याला जगातला बेस्ट हात बनवायचं होतं, तो हात गमावल्यानंतर एखादा व्यक्ती खचून गेला असता, रडत बसला असता. पण करोलीने तसं न करता त्याने या परिस्थितीला सुद्धा आपली एक प्रेरणा बनवून आपल्या दुसऱ्या हाताने सराव सुरू केला आणि त्याने ऑलिम्पिकमध्ये गोल्ड मेडल जिंकलं. एवढंच नाही तर पुढेच एकोणीसशे बावन्नला पुढच्या ऑलिम्पिक स्पर्धेत सुद्धा करोलीने गोल्ड मेडल जिंकलं आणि तो एकमेव खेळाडू ठरला होता ज्याने सलग दोन स्पर्धांमध्ये एकाच खेळामध्ये गोल्ड मेडल जिंकलेलं होतं.
आता हे सगळं मी तुम्हाला सांगायचं रिझन काय? जर कालावधी तुम्ही पाहिला तर एकोणीसशे अडोतीसपासून ते एकोणीसशे अठ्ठेचाळीसपर्यंत दहा वर्षांचा कालावधी आहे आणि या दहा वर्षांच्या कालावधीमध्ये केवळ परिस्थितीच नाही तर शरीराने सुद्धा एका मोमेंटला करोलीची साथ सोडलेली होती, पण त्याची जिद्द, त्याची इच्छाशक्ती एवढी प्रचंड होती की त्याने यश खेचून आणलं. आपली परीक्षा जेव्हा दोन महिन्यांनी, तीन महिन्यांनी, चार महिन्यांनी पुढे जाते त्यावेळेला आपला पहिला डिसिजन काय असतो, त्यावेळेला आपली पहिली रिॲक्शन काय असते? झालं, सगळं संपलं, हे असंच होत राहणार. आपण इतके खचून जातो की आपण पुढचं पाऊल उचलायलाही तयार नसतो किंवा आपल्याला लढायचं आहे, बरं आपण आत्तापर्यंत कुठे कमी पडलो ते फाइंड आउट करून आपण पुढच्या गोष्टीसाठी प्रयत्न करूयात, हा विचार आपण करत नाही. आपण फक्त सिस्टीमला दोष देत राहतो, नशिबाला दोष देत राहतो, आजूबाजूच्या सिच्युएशनला दोष देत राहतो, पण आपण हा कधीच विचार करत नाही की येस, परीक्षा पुढे गेली आहे, मला जो एक्स्ट्राचा वेळ मिळाला आहे त्या वेळेचा मी सदुपयोग कसा करून घेईन, माझे पास होण्याचे चान्सेस मी कशा पद्धतीने वाढवेन. आपण याच्यावरती काम फार कमी करत असतो आणि त्यामुळेच आपल्याला या परिस्थितीचा, या तणावाचा सामना करणं फार कठीण जातं. अर्थात वास्तव आणि मोटिवेशन याच्यामध्ये खूप फरक असतो, पण ज्यावेळेला तुम्हाला वास्तवात राहून सगळ्या गोष्टींचं भान ठेवून कुठल्या रिस्क आहेत हे जाणून घेऊन जेव्हा तुम्ही काम करता किंवा ते तुम्हाला करायला जमतं तेव्हा मात्र तुमच्यासाठी कुठलंच यश तुमच्यापासून दूर राहू शकत नाही. आता या ताणतणावाचं नियोजन करताना मी नेहमी तुम्हाला एक गोष्ट सांगते की जेव्हा तुम्ही एम पी एस सीकडे वळताय किंवा कुठल्याही स्पर्धा परीक्षेकडे वळताय, इकडे वळण्यापूर्वीच काही गोष्टी जाणून घ्या. मी एक व्हिडिओसुद्धा अपलोड केलेला, जवळपास दोन तीन लाख स्टुडंट्सनी तो पाहिलेला आहे. त्याच्यामध्ये पण मी सांगितले की एम पी एस सीकडे वळण्यापूर्वी काही गोष्टी जाणून घ्या. आपण बऱ्याचदा काय करतो की फक्त वरवरच्या दिसण्याला, दिखाव्याला आपण भुलून जातो, आपण त्या क्षेत्रामध्ये येतो आणि पुढे जाऊन ज्यावेळेला आपल्याला खाचखळग्यांचा रस्ता पार करावा लागतो तेव्हा मात्र आपण सोडून द्यायचा विचार करतो. पण तोपर्यंत आपण अशा सिच्युएशनमध्ये किंवा अशा ठिकाणी पोहोचलेलो असतो जिथून मागे वळणंही कठीण असतं, जिथून पुढे जाणंही कठीण असतं. आहे त्या सिच्युएशनमध्ये आपण स्टक होतो, अडकून राहतो. मग आपल्याला माहिती आहे ना, तुमच्याकडे सगळ्यात पहिल्यांदा तर तुम्हाला माहिती असायला पाहिजे की माझ्या लाईफमध्ये प्रॉब्लेम्स कुठले आहेत आणि या प्रॉब्लेम्सकडे प्रॉब्लेम्स म्हणून न पाहता जर तुम्ही आव्हान म्हणून किंवा एक चॅलेंज म्हणून पाहिलं तर हे तुम्हाला फेस करणं, त्याला टॅकल करणं तुम्हाला खूप इझी जाऊ शकतं. ज्यावेळेला आपण कुठल्याही सिच्युएशनकडे जस्ट एक प्रॉब्लेम आहे माझ्या लाईफमध्ये म्हणून पाहतो ना, त्यावेळेला आपण रडायला सुरुवात करतो. पण त्याच गोष्टीकडे जर तुम्ही चॅलेंज म्हणून पाहिलं तर तुम्ही वेगवेगळे मार्ग शोधतात त्या प्रॉब्लेममधून, त्या चॅलेंजमधून बाहेर पडण्यासाठी किंवा त्या चॅलेंजला फेस करण्यासाठी, टॅकल करण्यासाठी. सो तुमच्यासमोर आत्ता असणारी जी सिच्युएशन आहे, लिस्ट आउट करा की नक्की कुठल्या अडचणी आहेत माझ्या लाईफमध्ये आणि त्या अडचणींकडे आव्हानाप्रमाणे पहा.
जस्ट एक्झाम पुढे गेली आहे किंवा एक्झामची डेट नाही आहे म्हणून रडत बसू नका. तुमच्यासमोर असणाऱ्या इतर अपॉर्च्युनिटीज ज्या आहेत त्याच्याकडेही लक्ष ठेवा. जसं की खूप सगळ्या एक्झाम आहेत, सेंट्रल गव्हर्नमेंटच्या ॲड येत आहेत किंवा बी एम सीची ॲड सध्या आलेली आहे. मग मला जर नोकरीचीच गरज आहे तर मी माझं हंड्रेड पर्सेंट इथे का देऊ नये? आणि ज्यावेळेला तुम्ही तुमचं काम करताय ना त्यावेळेला हा झापड लावलेला घोडा जसा असतो ना तसे बना. वरातीतल्या घोड्याला नेहमी डोळ्याच्या बाजूला झापड लावलेलं असतं, कारण त्या घोड्याने इकडे तिकडे पाहू नये आणि बिथरू नये. तसं तुम्हाला करता आलं पाहिजे. हजारो डिस्ट्रॅक्शन्स वाटेत उभे आहेत तुम्हाला डिस्ट्रॅक्ट करण्यासाठी. हजारो गोष्टी अशा आहेत ज्या तुम्हाला प्रत्येक वेळी सांगत राहतील, अरे किती दिवस करणार, सोडून दे. किंवा हजारो गोष्टी अशा आहेत ज्या तुम्हाला म्हणतील की नाही नाही तुझं कुठेतरी चुकत आहे. हां, डोळे उघडे ठेवा, सगळ्या दिशेने पहा, पण आपल्याला कुठे जायचं आहे हे आपल्या डोक्यात फिक्स असलं पाहिजे. आणि लक्षात ठेवा, ही तुमच्या संयमाचीच परीक्षा आहे. आत्ता तुम्ही परीक्षा देताय, तुम्हाला असं वाटतंय की माझ्यासमोर परीक्षा म्हणजे फार मोठं आव्हान आहे किंवा हा फार मोठा प्रॉब्लेम आहे, पण जेव्हा तुम्ही ऑफिसर बनणार आहात त्यावेळेला याच्यापेक्षा मोठे मोठे प्रॉब्लेम्स जे आहेत ते तुम्हाला फेस करावे लागणार आहेत. याच्यापेक्षा खूप आणि खूप वाईट सिच्युएशनमध्ये तुम्ही अडकलेले असणार आहात. तिथे तुम्हाला खूप वेळा संयमाने काम घ्यावं लागणार आहे. कारण ज्यावेळेला तुम्ही एक अधिकारी बनतात त्यावेळेला तुम्ही आत्ता जे नॉर्मल लाईफ जगत आहात ती नॉर्मल लाईफ तुमची राहणार नाही आहे. तुमच्यासमोर खूप आव्हानं असणार आहेत. पॉलिटिकल प्रेशर वेगळं असणार आहे, तुमच्या सिनियर्सचं प्रेशर वेगळं असणार आहे, तुम्हाला तुमचं जे काम करायचं आहे, तुमचं पॅशन ते वेगळं असणार आहे आणि तुमच्यासमोर समस्या घेऊन येणारे लोक, या सगळ्या गोष्टी मॅनेज करता करता तुमची दमछाक होणार आहे. आणि तुम्ही आत्ता घाबरताय कशाला? फक्त चार माणसांनी जे टोमणे मारले त्याला, जे आहे ही सिच्युएशन टॅकल करता येत नाही आहे त्याला, तुम्हाला ही खूप मोठी आव्हानं वाटत आहेत किंवा खूप मोठे प्रॉब्लेम्स वाटत आहेत, पण खरा संघर्ष आणि खरा तुमचा प्रवास तर तेव्हा सुरू होणार आहे ज्या दिवशी तुमचं सिलेक्शन होणार आहे, कारण तिथून पुढे येणारे प्रॉब्लेम्ससुद्धा मोठेच असणार आहेत. आणि आत्ता ज्या सिच्युएशनमध्ये तुम्ही आहात ती सिच्युएशन तुम्हाला तयार करते आहे. त्या तुम्ही त्या पदावरती पोचल्यानंतर, त्या खुर्चीवरती बसल्यानंतर ज्या जबाबदाऱ्या तुम्हाला सांभाळायच्या आहेत त्या सांभाळण्यासाठी. म्हणून आत्ताच्या सिच्युएशनकडे फक्त एक प्रॉब्लेम म्हणून न पाहता एक संधी म्हणून, एक चॅलेंज म्हणून पहा. आत्ता तुमच्याकडे दोनच ऑप्शन आहेत, एक तर करा किंवा मरा. एक तर जी सिच्युएशन आहे ती सिच्युएशन फेस करा आणि याच्यातून तुम्हाला जे काही साध्य करायचं आहे त्याच्यासाठी अविरतपणे प्रयत्न करत राहा, किंवा मग सोडून द्या. सोडून देऊन होणार काय, तुम्ही आहे त्याच सिच्युएशनमध्ये अडकून राहणार आहात, लाईफमध्ये फारसा काही फरक पडणार नाही आणि पुढे काय होणार आहे काही सांगता येत नाही.
सो ॲटलिस्ट उठा आणि हातपाय हलवा. मी एक व्हिडिओ अपलोड केला होता भावपूर्ण श्रद्धांजलीचा, तुम्ही पाहिला असेल, अशी आशा पाहिला नसेल तर मी लिंक तुम्हाला एंड स्क्रीनला देते. तो व्हिडिओ पहा, तो व्हिडिओ तुम्हाला उठून काम करायला प्रेरणा देईल. कारण ज्यावेळेला आपल्याला जाणीव होते की हां आपण जिवंत आहोत, त्यावेळेला आपल्याला काहीतरी करणं भाग असतं. आणि सगळ्या सिच्युएशन म्हणजे प्रत्येकाची सिच्युएशन वेगळी आहे, प्रत्येकजण वेगळ्या फे फेजमधून जातो आहे किंवा तुमची फॅमिली असेल, तुमचं फॅमिली बॅकग्राऊंड असेल, बाकी सगळ्या गोष्टी प्रत्येकाच्या वेगळ्या आहेत. पण हां, तिथंपर्यंत पोहोचायचं तर तुम्ही किती टिकून राहता हेही महत्त्वाचं आहे. आणि त्यासोबतच मी नेहमी सांगते की वास्तवाचं भान ठेवून कुठलीही गोष्ट करा. फक्त कुठला तरी एक म्हणजे काहीतरी पाहिलं आणि मी इन्स्पायर झालो आणि म्हणून मी करायला लागलो असं करून होत नसतं. जसं म्हणतात ना की म्हणजे पैशाचं सोंग आणता येत नाही, तसंच काहीसं आहे. त्यामुळे लक्षात ठेवा की जर नोकरीची गरज ही तुमची प्रायोरिटी असेल तर त्यालाच प्रायोरिटी बनवा आणि मग तुमची जी काही ड्रीम पोस्ट आहे त्याच्या पाठीमागे लागा. सो या गोष्टीचा विचार करा. दोन ऑप्शन तुमच्या हातात आहेत. मग आता या सिच्युएशनमध्ये काय करायचं? बरेच स्टुडंट मला रिव्हिजन प्लॅनसाठी विचारत आहेत, तर अर्थातच ॲनालिसिसचा एक प्लॅन मी घेऊन येत आहे फोर्टी डेजचा. त्याची अपडेट मी तुम्हाला लवकरच देईन की जिथे तुमचा दोन हजार सतरा ते दोन हजार तेवीस काही महत्त्वाचे विषय, सर्व प्रश्नांचं विश्लेषण डिटेलमध्ये घेतलं जाईल आणि एक स्टडी प्लॅन तुम्हाला दिला जाईल जो तुम्ही तुमच्या नेहमीचा म्हणजे तुमचा जो अभ्यास सुरू आहे आत्ता त्या अभ्यासासोबत फॉलो करू शकाल. म्हणजे पूर्ण दिवसभर तुम्हाला गुंतवून न ठेवता दिवसातल्या काही तासांचा वेळ हा तुम्ही त्या प्लॅनसाठी दिलात तरीसुद्धा तुमचा P Y Q analysis through सगळे इम्पॉर्टंट टॉपिक जे आहेत ते तुमचे रिवाईज होऊन जातील. असा एक प्लॅन मी तुमच्यासाठी घेऊन येते. जर तुम्ही त्या प्लॅनची वाट पाहत असाल तर व्हिडिओला लाईक करा, तसं मला कमेंटमध्ये सांगा. आणि आजचा व्हिडिओ हा खास त्या लोकांसाठी होता ज्यांना असं वाटतं की किती दिवस वाट पाहायची आणि हे सगळं माझ्याच बाबतीत का घडतंय. त्यांना मला हे सांगायचं होतं की हे फक्त तुमच्या बाबतीत नाही घडत आहे. एखादा माणूस एकोणीसशे अडोतीसपासून एकोणीसशे अठ्ठेचाळीसपर्यंत गोल्ड मेडलसाठी प्रयत्न करत राहतो. दहा वर्षात त्याला किती मेहनत घ्यावी लागली असेल आणि त्याच्यामध्ये ज्या आव्हानांचा सामना त्याला करावा लागला तो तर आपण इमॅजिनच करू शकत नाही. ॲटलिस्ट आपले हातपाय धडधाकट आहेत, आपण काम करू शकतो, या गोष्टीसाठी तरी कृतज्ञ राहा आणि जे काम आपलं आहे ते प्रामाणिकपणे करा. एवढंच सांगण्याचा उद्देश होता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तुमचं मत मला कमेंटमध्ये न विसरता सांगा. असेच व्हिडिओज मी तुमच्यासाठी घेऊन येत असते आपल्या या प्लॅटफॉर्मवरती, त्यामुळे जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. लवकरच भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.